नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केक. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळा केला तरीही चालेल. मुलांना टिफिनमध्ये नेहमी नेहमी दिला किंवा घरीही खायला भरपूर वेळा दिला तरीसुद्धा चालतो आणि तुम्हीही भरपूर वेळा खाऊ शकता, कारण यामध्ये हानिकारक पदार्थ बिलकुल नाही आहे आणि केक एकदम छान मस्त स्पंजी असा होतो. बघू शकता, अगदी तोंडात टाकताच विरघळतो हा केक. हा केक मी कसा केला आहे पाहण्यासाठी चला तर मग बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. गुळाचा केक करायचा तर त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला गूळ लागेल. मी एक वाटी भरून गूळ घेतला आणि गूळ बारीक चिरून घेतलेला आहे एका बाउलमध्ये. आता मी हा बारीक चिरलेला गूळ टाकते आणि ज्या वाटीच्या मापाने हा गूळ मोजून घेतला त्याच वाटीच्या मापाने मी आता बाकीचे सर्व साहित्य मोजून घेणार आहे. त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी या गुळामध्ये टाकून देते. गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा, याचा पाक वगैरे करायचा नाही आहे. फक्त हा गूळ जो आहे या पाण्यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे किंवा गरम करून घ्यायचं आहे म्हणू शकता. आणि या केकमध्ये मी दुधाचा वापर बिलकुल करणार नाही आहे. थोड्याच वेळात गूळ पूर्णपणे विरघळला, गुळाचा एकही खडा शिल्लक राहिलेला नाही असे झाले. मी गॅस बंद करून टाकला. आता हे पाणी आपल्याला थंड होऊ द्यायचे, रूम टेम्परेचरवरती होऊ द्यायचे. कोमट किंवा गरम गुळाचे पाणी बिलकुल वापरायचे नाही. या ठिकाणी बाउलमध्ये मी ज्या वाटीने गूळ आणि पाणी मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी भरून गव्हाचे पीठ घेतलेले. पीठ मी चाळून घेतले आणि रेग्युलर जे पोळीसाठी वापरतो तेच पीठ घेतले. त्याच वाटीने अर्धा वाटी हा 0 पॉईंटचा बारीक रवा घेतला. हा रवा नसेल तर जाड रवा घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून नंतर मोजून घ्या. या ठिकाणी अर्ध्या वाटीला थोडीशी शिल्लकचे मी तेल घेतले आणि सूर्यफुलाचे तेल आहे, उग्र वास येणारे मोहरीचे वगैरे असे तेल वापरायचे नाही. एक वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी रवा एवढ्यासाठी अर्ध्या वाटीला थोडीशी शिल्लकचे तेल घेतले. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा वापरही करू शकता, पण गुळाचा केक आहे तर त्यामध्ये तेल टाकले तर खूप छान आणि मस्त केक तयार होतो. पाऊण वाटी दही घेतले आणि हे दही थंडगार फ्रीजमधले काढलेले घ्यायचे नाही. जवळपास 3-1 तासापूर्वी मी फ्रीजमधून हे दही बाहेर काढून ठेवलेले होते. वास येणारे किंवा आंबूस असे दही घ्यायचे नाही, त्यामुळं केकला याचा वास लागू शकतो. मस्त फ्रेश दही वापरायचे. चिमूटभर मीठही टाकून घेते, जरी गोडाचा पदार्थ आहे तरीसुद्धा. आता यात गुळाचे पाणी टाकून द्यायचे. जे गुळाचे पाणी केलेले होते ते एकदम थंड झाले, रूम टेम्परेचरवरती आले की त्यानंतर ते गाळून घ्यायचे. त्यामुळे त्यातली घाण वगैरे असते गुळामध्ये ती निघून जाते. चहाच्या गाळणीने मी सर्व पाणी गाळून त्यात टाकून दिले. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेते आणि केकचे छान असे बॅटर तयार करून घेते. गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाही. आता या ठिकाणी मी घेतलेले दही जे होते ते घट्ट होते म्हणून मी गुळाचे पाणी संपूर्ण टाकून दिले. तुम्ही घेतलेले दही जर थोडेसे पतले असेल तर पाणी संपूर्ण एकदाच टाकू नका, थोडेसे शिल्लकचे बाजूला ठेवा आणि नंतर लागले तसे वापरू शकता. हे बघा, बॅटर एकदम छान आणि मस्त तयार झालेले, गाठी वगैरे बिलकुल तयार झालेल्या नाही आहे. आणि हे बघा, एवढे पतले बॅटर तयार झालेले. केकची चव आणखीन छान लागावी म्हणून त्यामध्ये मी एक चमचा भरून व्हॅनिला इसेन्स टाकून देते. आता व्हॅनिला इसेन्स जर नसेल तुमच्याकडे तर जायफळ किसून घेऊ शकता थोडासा, कारण यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे. किंवा विलायची पावडरही टाकून घेऊ शकता थोडीशी. मी आता यामध्ये थोडीशी विलायची पावडर टाकून देते आणि त्यानंतर हे सर्व साहित्य एकत्र करून घेते.
यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, त्यामुळे हे बॅटर आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यावं लागेल जवळपास 6 ते 7 मिनिटासाठी, कारण रवा यातले पाणी शोषून घेईल आणि छान असा फुलून येईल दाना दाना त्याचा अगदी. हे बघा, हे बॅटर असे तयार झालेले आहे. आता यावरती झाकण ठेवून देते आणि 6 ते 7 मिनिटासाठी बाजूला ठेवून देते. बॅटर भिजत आहे तोपर्यंत ही कढई मी प्रीहीट करायला ठेवून देते. जाडबुडाची कढई घेतली, त्यामध्ये एक जाळी ठेवून दिली. यावरती आता झाकण ठेवून कमी गॅसवरती जवळपास 7-1 मिनिटासाठी ही कढई मी प्रीहीट करायला ठेवून देते. केकचे टीनही तयार करून घेऊ. मी या ठिकाणी केकचे टीन घेतले होते म्हणून तुमच्याकडे जर असे नसेल तर डब्बा किंवा पातेले घेऊ शकता. त्यात तेल टाकून घेतले, थोडेसे तेल सर्व केकच्या टीनला लावून घेतले. आता यामध्ये एक चमचा भरून गव्हाचे पीठ टाकून घेतले, कारण मैद्याचा वापर आपण बिलकुल करत नाही आहे. सर्व केकच्या टीनला गव्हाचे पीठ लावून घेतले. एक्स्ट्राचे गव्हाचे पीठ असा डब्बा पालथा करायचा आणि त्यातले पीठ काढून घ्यायचे. आता हे बघा, बटर पेपरचा वापर न करतासुद्धा केक एकदम छान आणि मस्त होतो. केकचे टीन बाजूला ठेवून घेतले आणि जवळपास 6 ते 7 मिनटं झाले बॅटर आपण भिजत घालून ठेवलेले होते. एकदम छान आणि मस्त झालेले, ना जास्त घट्ट ना जास्त पतले. सर्व तयारी झाली की त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून घ्यायचा. जे बॅटर तयार केले ते थोडेसे, तर त्यासाठी अर्धा चमचा बेकिंग पावडर भरपूर होते. पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा मी बेकिंग पावडर घेतलेले, ते यात टाकून दिले. जास्त टाकायचे नाही, नाहीतर केक बिघडू शकतो. पाव चमचा बेकिंग सोडा टाकून घेतला, पोहे खायच्या चमच्याने असे मोजून घेतले. आता हे सर्व साहित्य एकाच दिशेने फिरवून घेऊ. छान असे फ्लफी आणि हलके होते बॅटर. खूप छान आणि मस्त केक तयार होतो. तुम्ही त्यामुळे एक वेळा नक्की ट्राय करून बघा, केक तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेले आहे. आता केकचा जो टीन आपण तयार करून ठेवलेला होता त्या टीनमध्ये मी हे सर्व बॅटर ओतून देते. सर्व बॅटर टाकून घेतले की त्यानंतर केकचा टीन असा दोनदा तीनदा आपटून घ्यायचा, म्हणजे त्यातली हवा निघून जाते एक्स्ट्राची. यावरती सजावटीसाठी मी आता बदामचे काप टाकून देते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता किंवा तुटी फ्रुटीही टाकू शकता आणि काही नाही टाकले तरीसुद्धा केक छान होतो. आता हा केकचा टीन जो आहे तयार झालेला मी कढईमध्ये ठेवून देते बेक करायला. जवळपास 6 ते 7 मिनटं झाले, कढई प्रीहीट करायला ठेवून दिलेली होती. त्यावरचे झाकण काढून घेतले. त्यानंतर त्यावर असा हात धरून बघायचा, गरम वाफ लागते म्हणजे कढई छान अशी प्रीहीट झालेली समजून घ्यायची. आता यामध्ये केकचे टीन बरोबर मधोमध मी जाळीवरती ठेवून देते आणि यावर झाकण ठेवून 35 मिनिटासाठी हा केक बेक करायला ठेवून देते. कढईचे बूड किती जाड किती पतले त्यानुसार 2-4 मिनटं कमी जास्त होऊ शकता. यातून गरम वाफ निघू नये म्हणून पोळपाट मी असा पालथा करून ठेवून दिला. आता 35 मिनिटानंतर बघू. बरोबर 35 मिनटं झाले, केक बेक करायला ठेवून दिलेला होता. आता बघू आपण कसा बेक झालेला आहे ते. त्यावरचे पोळपाटाचे ओझे काढले, त्यानंतर झाकण काढून घेतले. बघा किती सुंदर आणि मस्त केक बेक झालेला आहे. कलरही गुळामुळे एकदम छान आणि मस्त आलेला आहे. त्यामध्ये चाकू किंवा टूथपिक घालून बघायचा केक कसा बेक झालेला आहे ते. एकदम छान आणि मस्त क्लीन निघालेला आहे चाकू, म्हणजे केक छान असा बेक झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि कढई खाली घेते आणि थंड करायला ठेवून देते हा केक. त्यातली जाळी जी आहे ती त्याच्या खाली ठेवून देते, म्हणजे केकच्या टीनला खालूनही हवा लागेल आणि केक लवकर थंड होईल. आता केक थंड होऊ देऊ. केक थंड होत असताना मी त्यावरती असे कापड ठेवून दिलेले होते, कारण झाकण वगैरे ठेवले तर केक घामाळला जातो आणि केक ओलसर होतो.
आता हा केक या केकच्या टीनमधून काढून घेऊ. त्यासाठी त्याच्या कडा मोकळ्या करून घेतल्या. नंतर ज्या प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये केक काढायचा त्यावरती केकचे टीन पालथे करायचे, वरतून असे थाप मारायची. केक एकदम छान आणि मस्त अलगद निघून येतो. बटर पेपरशिवाय सुद्धा केक एकदम छान आणि मस्त होतो. बघू शकता केकची टीन एकदम क्लीन निघालेली आहे. बघा, एकदम स्पंजी आणि मस्त असा झालेला आहे केक. मी आता हातात घेऊन दाखवते. हे बघा, मस्त असा स्पंजी झालेला आहे. वाटत नाही हा गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा केक आहे. चवही खूप छान आणि मस्त लागते. मी आता हा केक कट करून घेते. हव्या त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. खूप छान आणि मस्त होतो हा केक. मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता, घरी खायलाही करू शकता, कारण यात गूळ आणि गव्हाचे पीठ घातलेले आहे. अनहेल्दी कोणतेच पदार्थ यात घातलेले नाही. जाळी बघा किती सुंदर आणि मस्त आलेली आहे. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा, हा केक तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.